आधी तुमचं बघा ना, या वयात असं करायला लाज वाटत नाही तुम्हाला?
बस प्रकाश बस, खूप बोललास. आम्ही तुझ्या नजरेत नवरा बायकोच आहोत, पण पण प्रकाश, आजपर्यंत नवरा बायकोचे संबंध कधीच आले नाही रे. ठाऊक आहे तुला, तुम्हा दोघांच्या प्रेमात कधी कमी पडू नये म्हणून या बाईने या बाईने स्त्रीपणाचा त्याग केला आणि तिला उलट हिणावतात तुमचा वांजुटी म्हणून. नाही प्रकाश, नाही
जाऊ द्या हो.
नाही सावित्री, नाही. आज बोलू द्या मला.
हा? एक शब्द देखील बोलायचं नाही. तुमचं रडगाणं ऐकायला मी इथे आलेला नाही. मला तुमच्याकडून फक्त पैसे हवेत, पैसे.
पैसे कशाला पैसे?
अगं त्याला काय विचारतेस, मला विचार. त्याला पैसा हवाय जुगारात खेळायला आणि दारू ढोकसायला.
ठाऊक आहे ना तुला, मग दे ना लवकर.
पण प्रकाश भाऊजी, आमच्याकडे पैसे नाहीत.
म्हणजे द्यायचं नाही तुम्हाला.
अरे कुठून देणार रे पैसा? अरे तुझ्या तुझ्या अशा वागण्यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ आली. दोन दोन दिवस उपाशी राहून कुसाला हात टाकून झोपावं लागतंय रे. तरी तरी प्रकाश, तुला आमची दया येत नाही रे.
मला एकच सांगा, पैसे द्यायचे आहेत की नाही?
भाऊजी, तुम्ही समजून का घेत नाही? घरामध्ये कुठली कवडी नाही.
मग ठीक आहे, तुझ्या गळ्यातील मंगळसूत्र दे मला.
नाही, मी हे- हे- हे मंगळसूत्र मी तुम्हाला देणार नाही. गळ्यातील मंगळसूत्र म्हणजे स्त्री जन्माची शान आहे, मान आहे. काही झालं तर मी मी माझं मंगळसूत्र देणार नाही.
वहिनी, डोळ्यासमोर नवरा जिवंत असताना हे कशाला हवंय मंगळसूत्र?
माझ्या बायकोचा मंगळसूत्र तू नेणार?
येईल दारू ढोकतायला आणि दुकानात करायला.
काय या प्रकाशला मारतेस का? या प्रकाशला मारतेस या?